सगळ्या प्रेस समोर मांडली पाहिजे म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद वर्षापासून संघटनेमधले जे पण पद आहे, एकंदर महत्वाचे सगळे जे पक्षामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सोशल जे इंजिनिअरिंग नावाच्या माध्यमातून निषेध सुद्धा करू इच्छिते. पक्षामधले जर तुम्ही पदं बघितली तर नव्वद टक्के जे पद
अल्पसंख्याक जो समाज आहे, मी अल्पसंख्याक समाजामध्ये हे म्हणते की ज्यांची संख्या कमी आहे त्या सर्वांना पक्षामध्ये कुठेतरी चांगली जी वागणूक आहे ती दिली जात नाहीये, त्यांची महत्वाच्या पदांवर नियुक्त्या केल्या जात नाहीये, ज्या नवीन नियुक्त्या होत आहेत त्या एका विशिष्ट समाजाला धरून केल्या जात आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जातीयवाद निर्माण झालेला आहे. त्यामुळे या जातीयवादाचा मी निषेध करते आणि त्याचबरोबर मी फॉर्म भरल्यानंतर मी तो मागे घेतला पाहिजे म्हणून ज्या पद्धतीने माझ्यावर दबाव टाकण्यात आला, माझ्याकडे काही लोक पाठवण्यात आले, खूप खूप प्रयत्न केले की मी वरोरा मतदारसंघाचा फॉर्म भरू नये. जेव्हा की मी मग त्यांनी मला हे विचारलं की बा तुमचा काय संबंध, मला समोरच्या नेत्यांकडून विचारलं गेलं तुमचा काय संबंध, तुम्ही फॉर्म कसा भरला. पण मी तरीही मागे हटली नाही आणि मी माझा फॉर्म कायम ठेवला, मी दौरा सुरू केला. त्यानंतर परत त्यांनी आक्षेप घेतले आणि मी बैठकीमध्ये माझी भूमिका मांडल्यानंतर सुद्धा मला काही मेसेजेस आले आणि मी कोणाच्या धमक्यांना घाबरत नाही, पण माझी अशी भूमिका आहे की माणसाचा आत्मसन्मान कोणत्याही पदापेक्षा मोठा असतो आणि माझा स्वाभिमान माझ्यासाठी मोठा आहे, कोणतंही पद मोठं नाही. म्हणून मी आज माझ्या पदाचा आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देते.
दबाव आहे तुमच्यावर?
माझ्यावर कोणाचा दबाव नाही आहे, पण मी आज पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे या विषयाला धरून. तर मी आज जी भूमिका माझी आहे स्वतःची, म्हणजे राजीनामा आणि या सगळ्या पदाचा राजीनामा वगैरे द्यायची, ती आधी मांडणार आहे. आणि मी योग्य वेळ ज्या वेळेला परत मला बोलण्याची संधी मिळेल मी त्या नेत्यांची नावं सुद्धा नक्की घेईल आणि पुराव्यासह.